वालेकुम. आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचा welcome जायला. मी कोकणी भंगारवाल्यामध्ये मी अल्हम्दुलिल्लाह साखरतरला पोचलो आणि मी बेस अल्हम्दुलिल्लाह. उम्मीद करतो तुम्ही पण बेस असू. चला मग व्हिडिओ स्टार्ट केलो. ही बघा आपली गाडी, थोडा भंगार आहे, आता घेऊचा आहे, थोड्या मिळूया इन्शाअल्लाह. ह्या बघा मिळला भंगार, हे आपला आहे भंगार मिळला आहे. त्या वजन करूचा आणखी पुढ्या पण आहे ज्याचा भंगार आहे आता. ठीक आहे, ह्या भंगार आहे, ज्याचा भंगार आहे त्याच्या घराच्या इकडे पण आहे, त्या जाऊ मिळू, बघूया पहिले. वालेकुम.
वालेकुम सलाम.
हे आमचे मजीद दादा आहेत. काय बोलता मजीद दादा, तब्येत वगैरे बेस आहे?
तब्येत वगैरे बेस आहे, धंदा कसा आहे तुझा? माशाअल्लाह.
चाललंय. दुआ तुमची, दुआ करत राहावा आपल्या कोकणी माणसासाठी, दुआ करत राहावा.
अल्लाह देतील इन्शाअल्लाह. अल्लाह जर मागित राहतो अल्लाह बेशक देते.
बेशक बेशक बेशक. बाकी काय चाललंय हो?
येतं जरा हसन मियाच्या हॉटेला.
चालेल, चला. भंगार घेऊन आम्ही अल्हम्दुलिल्लाह पोचलो. बघूया थोड्या काय आहे. खाला आहे ते मागे थोड्या बघूया. ओ पांड्या दादा, आरिफ, चला विचारूया खालती इथे घेऊचं आहे. चला खालती जाऊ, खालती जाऊया. आवाज देते बघा, पुढे आहे पुढे आहे. पहिले बोललो डायरेक्ट फोन करून थाई आहे, आता वापस जाऊचं आहे खालती शिडी उतरून. शफीक नाव आहे, पण आपण सगळे गाववाले त्याला मोहब्बतशी पांडे बोलतो. ठीक आहे, आता येईल बघूया. बोललो होता घराची इकडे पण आहे. त्या पहिला बघला होता त्यांचाच भंगार आहे. आता बघूया त्यांच्यावर काय आहे, आले की मिळूया. या दुसऱ्या घराची इकडे. ठीक आहे, दोन जाली आहेत आणि इथं फ्रीजच आहे, आपण घेऊया. आपल्या वरती दोन जाली होती, एक आणली खालती गाडीवर, दोन्ही ठेवा. आता शाळेची पोरं येत आहेत, काय त्यांचा फंक्शन आहे वाटते, तर दाखवूया. जात आहेत पोरं, ॲक्च्युली त्यांचा टाईम झाला आहे म्हणून ते धावत गेले. चला आले की शाळेशी बात करू त्यांची. बघला बोललो ना, दोन जाली आहेत, त्याच्यात एक कप्पो आहे लोखंडचं. ठीक आहे, चला आता जाऊ खाला तिकडे. खालूला आवडलंच आहे, मग चला त्यांना आवाज देऊ, मग आपल्या कामावर लागूया. ही गली मोपदा तुम्ही बघली अशी, आपली खला आहे, खालाचा घर आहे इकडे. आपलं भाऊस पण दर्याशी आलो आहे. ठीक आहे, हो बघा. तर दर्याशी आयलं अशाला त्यांची मोप मेहनत असते दर्यावाल्यांची. चला आता खालायला आवाज देऊ, मग आपण आपल्या भंगारच्या इकडे जाऊया. चला हेलेलो आपण, खालायला आवाज बिवाज देऊ. भंगार आत गाडी एक दोन होती झाली, एक झाली तयार, ती पण करूया वरती. थोड्या काय होईल त्यात निशालच आजचो दिस. आईलू पुलाच्या खालती गाडी विडी ठेवलेली आपली. रात बघू लागलेलो कोण आयलाय कोण नाही. ठीक आहे, तो आपलं व्ह्यू आहे. एक यामा आलेला आहे फिशिंग करून, त्याला पण बांगडो आणि मिक्सिंग आहे. चला चला, सुवारची अजान होते, नमाज पडून येऊया. तर 1 वाजलो आहे दुपारचं. एकच आपल्याला जवळचा माल होतो तो मिळलो, बाकी बघूया, अर्धो दिवस बाकी आहे अजून, काय मिळते तर शेअर करू इन्शाअल्लाह. वरची नमाज वगैरे पडून आलेलो, दुसरी गावी बसलेलो. आता तुम्हाला दाखवता एक जुन्या माणूस आपलो गावातचो. ते आपले चाचा आहेत, नर्मद चाचा. चाचा आहेत, चाचा लागतात पण दोस्तारसारखे असतात. आता थोडे जईफ झालेत, नाही ते एक नंबर माणूस होते. काय नर्मद चा बेस ना एकदम? अल्हम्दुलिल्लाह. दुवा करा यांच्यासाठी, यांच्यासाठी दुवा पण करा इन्शाअल्लाह. आपल्या गावात हे येतात भाई एक सायकल घेऊ, हे बघा सायकल घेऊ येतात. भैया कहाँ से लेके आता भैया?
रत्नागिरी से.
रत्नागिरी से लेके आता है? अच्छा, अटोरा बाजार से लेके आता है.
अठारह बाजार से.
अच्छा, क्या है ना इसमें है इनकम वगैरह है?
कुल्फी.
कितने बजे सुबह से निकलते हैं?
सुबह में 11 बजे निकलता हूँ, वो 5 बजे छुट्टी जाता है रूम से.
अच्छा, अरे बिकती बिकती है, मार्जिन है इसमें?
हाँ, बिक्री होता है.
मार्जिन है. अच्छा, गाँव वाले लेते ना अपने?
हाँ.
और टेस्ट ये भैया का आईस्क्रीम का टेस्ट भी अच्छा है. ठीक है, हमारे गांव में साखरतर में आता है, पण साखरतरमध्ये येते, बाकी पुढ्या खैल्या गावात आईले ते यांच्यावरचे घेवा, एक नंबर टेस्ट आहे. चला भैया, thank you. हां,
ठीक है.
आज आपण हाव पुलाच्या खालती. आज शॉर्टिंग वगैरे काय नाही आहे. ठीक आहे, बाकी आपण आलेलो पुलाच्या खालती. ती आपली खाडी आहे. काय रिपोर्ट नाही सध्या गावाला, मोप कमी जणांना रिपोर्ट आहे. ते म्हणून ते तुम्हाला लाची वगैरे सगळं दिसत आहेत बघा, लाची वगैरे सगळे दिसत आहेत उभे. आणि आपली त्या माणसं पण बसलेली आहेत. जलाल चाचा, तो एक भाचोस आहे, तो एक दोस्तारा तो पुतूस आहे. ठीक आहे, तो दिसला असं वरती पूल आहे.
एक यायला आहे बलाव, पण शायद त्याला पण I think so report नाही आहे वाटते. आईले ते बेगून. बाकी जी आईली असरच्या पहिले ते इन्शाल्लाह व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला. आता कासारवलीचा काय रिपोर्ट आहे आपला? साखरतरचे ते बघले हो, जेटीर सगळे आहेत लाचिओ आणि काय मिनी आणि बलावा. चला तुम्हाला आता कासारवलीचा पण दाखवता. जेटीर त्यांचे पण लाचिओ वगैरे सगळे उभे आहेत. ठीक आहे, बघूया त्यांना. त्यांचे पण सगळे लाचिओ तसेच उभे आहेत. गेले होते सगळे सुब्याला, पण काय त्यांना रिपोर्ट वगैरे शायद थिंक सो नाही आहे. तसं तुफान वगैरे पण दिलेलं आहे, त्यामुळे कसं त्यांना वारो पण लागते ना अचानक, म्हणून त्यांना काय रिपोर्ट पण नसेल. हे बघा, असं रिलीचे लाची त्यांना पण शायद नाही. तुला दाखवता, त्यांना पण रिपोर्ट नाही आहे. सगळे जेटीवर लाचू आहेत. ठीक आहे, त्यांना पण. आता बघा, समंदर एकदम शांत आहेत. कावले बघा. एक लाच चालली, ती सुब्याला गेली होती, आईली वापस ती जात आहे. कुणाला नसला की ते वापस पण जातात डबल. ठीक आहे, आता दिसेल बघा ब्रिज क्रॉस करताना. जायलो ब्रिज क्रॉस आता त्यांचं. एक साखरतरमध्ये नवीन दुकान आपलं खुललं आहे. ठीक आहे, खूप जुने खिलाडी आहेत ह्या याच्यात. प्रत्येक दिवसात आता तुम्हाला नवीन नवीन का आज आयटम दिसतील. आज काय बनवलं आता दाखवूया. चला दाखवतो तुम्हाला. या चना बटाटा आणि ह्या
चना बटाटा. त्याचं पाणी.
कोकमचं पाणी आहे आणि ह्या चना बटाटा आहे. ह्या मिक्सिंग हो जाते. आणि प्लेट कशी?
10.
10 रुपये प्लेट. गावात पण चालू झालं आहे साखरतरला. ठीक आहे, याच्यासाठी पण येवा. आणि त्या याच्या पहिले व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं मी. ठीक आहे, गुलगुले, भज्जी, समोसे वगैरे त्या बनतात. त्याच्याच एक्झॅक्ट बाजूला आहे. पण ह्या बाजूला तुम्हाला प्रत्येक दिवसात नवीन नवीन आयटम दिसतील. आज चना बटाटा आहे तर सकाळ काय दुसरा मिळेल. चला येवा, एकदा विजिट करा इन्शाअल्लाह. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच गावाचे नवीन नवीन व्हिडिओ तुमचं पोचतील. तवसर दुवामध्ये याद ठेवा. मिळूया बेगूनच आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये. अस्सलाम वालेकुम.